नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंदे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी हदगाव तालुक्यातील पिंपळगाव या ठिकाणी आपण पाहू शकता आजचा शेवटचा काल्याचा दिवस आहे आणि काल्याच्या दिवशी आपण पाहू शकता की आज लांबच लांब अशा खूप सारी मोठी रांग लागलेली आहे इथं दत्त मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. विविध क्षेत्रातून, विविध भागातून, विविध तालुक्यातून, विविध जिल्ह्यातून या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत. आपण जाणून घेऊया काही भक्तगण की आपण कुठून आलेला आहे?
तामसा वडगाव, हे नांदेड मराठा.
आपण इथून इथं येण्याच्या मागचा उद्देश आणि ह्या कार्यक्रमातून तुम्हाला काय भेटलेलं आहे?
आता किती आनंद भेटला इथं.
काय काय वाटलं बरं? काय वेगळं का वाईट वाटलं का?
वेगळं म्हणजे काय, जे महाराष्ट्रामध्ये घडलं नाही, जे जगामध्ये घडलं नाही, येतं पिंपळगाव छोटूस खेडेगाव असून तालुक्यामधील तिथं लाखो पब्लिक आलेले आहे. जिथं कुंभमेळाव्याला एकच तिथला महाराज होता, पण याचा पूर्ण भारतामधले महाराज आलेले आहेत.
याचं श्रेय कुणाला देता बरं आपण?
इथल्या महाराजाला, तिथल्या पिंपळगावच्या महाराजाला.
व्यंकट स्वामी महाराजांचं खरंच सांगतोय मी की मी माझ्या Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मधून खरंच त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना कृतज्ञ आहे. मी साष्टांग नमस्कार करतो, दंडवत करतो. येणाऱ्या 7 पिढ्या सुद्धा असा कुठला कुणी कार्यक्रम घेऊ शकणार नाही आयुष्यामध्ये. महाराज नांदेड जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यातच नाही तर अख्ख्या सबंध महाराष्ट्रात, इथे एवढंच नाही तर सबंध भारतामध्ये आज पिंपळगावचं नाव गेलेलं आहे. मी खरंच पिंपळगाव वासियांचं अभिनंदन करतो. फक्त आणि फक्त एका माणसामुळे, ज्यांचं नाव श्री व्यंकट महाराज आहे, त्यांच्या नावानं मी खरंच सांगू शकतो की ते त्यांना संत बालयोगी व्यंकट महाराज त्यांचा मी खरंच उपकार मानतो. आणि मी सर्व भक्तगणांना विनंती करतो की त्यांच्या नावाने एक जोरदार घोषणा देण्यात यावी. व्यंकट स्वामी महाराज की, स्वामी महाराज की हर हर. तुम्ही आतापर्यंत किती भक्तगणांना गंध लावलेला असेल?
मी रोजचे 10,000 5,000 पब्लिकला लावतो आणि माझी जनसेवा शक्ती आहे. एक हे आपले जसं आपले प्रयागराजला जसे सर्व लोक ज्यांना घडले, जे जाऊन आले, त्याचं जसे येते कुंभमेळा आज एक तयार झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुंभमेळा एक तयार झाला.
तुमच्या आयुष्यामध्ये एवढा कधी गंध लावलेला आहे का?
नाही नाही नाही, कधीच नाही. मी प्रयागराजला जातो, कुठे जातो, जनसेवा करतो आणि सगळं.
आपण आज हा जो कार्यक्रम झालेला आहे या बाबतीमध्ये काय प्रतिक्रिया देणार?
हा कार्यक्रम बाबाच्या आशीर्वादाने खूप सुंदर झालेला आहे. अयोध्या, प्रयागराज इथून संत आपल्याला 2 महिने लागतात पूर्ण संतांचे दर्शन करण्यासाठी. अष्टविनायक असो, 12 ज्योतिर्लिंग असो, किंवा चारधाम असो, अयोध्या असो, प्रयागराज असो की किंवा तुमची सगळ्या गोष्टी असो ते सगळेजण आपल्याला इथंच कुटियामध्ये सगळे भेटणार, 12 धाम सगळे. कारण आपल्याला राहायला 20,000, 25,000, 30,000, 50,000 रुपये जायला लागतात, पण आपल्याला एका छोट्या निशुल्कमध्ये आपल्याला सगळे चारीधाम इथं द्यायला, चारीधाम एका याच्यात येईल सगळ्याला, तरी आपल्याला सगळं श्रेय व्यंकट स्वामी बाबा यांनाच आहे. आणि दत्तकृपेमुळे आम्हाला सुद्धा सर्व गोष्टी आहेत. आम्ही सुद्धा 8 दिवस झालं इथंच आहे पौरोहित्य करता, त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हाला सुद्धा आणि अभिमान आहे आम्हाला व्यंकट स्वामीचा आणि दत्त संप्रदायाचा. आणि लिंग धर्म सर्व सर्व समभाव एक आहे आणि आपण सुद्धा कट्टर हिंदू धर्मासाठी प्रयत्न करू. हाच माझा.
धन्यवाद. या ठिकाणी स्वयंसेवक महाराज, स्वयंसेवकांनी खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये योगदान दिलेलं आहे. पोलीस बांधव असतील, पत्रकार बांधव असतील, या सर्वांचं मी माझ्या Bhagyashesh warta युट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच स्कोर करतो, कौतुक करतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारे जे ह्या ठिकाणचं जे नियोजन होतं, जे त्या नियोजनाकडे पाहून सर्वांना विनंती करतो की प्रत्येक ठिकाणी जे ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये सर्व हिंदू बांधवांनी सहकार्य करावं. आज व्यंकटस्वामी महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय आलेला. आपण पुन्हा एकदा पाहू शकता की या ठिकाणी खूप साऱ्या मोठ्या अशा मंदिराच्या बाहेर खूपच खूप लांबच लांब अशा रांगा लागलेल्या आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातून, वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या ग्रामीण भागातून या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत.
प्रांगणामध्ये भक्तांना जर काही दान द्यायचं असेल किंवा मदत करायची असेल, या ठिकाणी एक सुवर्ण लावण्यात आलेलं आहे. पूर्ण वेळ या पंचक्रोशीतील स्वयंसेवक काम करत आहेत. त्या सर्वांचं अभिनंदन, खूप खूप साऱ्या शुभेच्छा. एकच काउंटर नाही, हजारो.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारास स्वयंसेवक या ठिकाणी भक्तांना मंदिरामध्ये सोडत आहेत. खूपच लांबच लांब रांगा आपण पाहू शकता. या बाजूला सुद्धा या ठिकाणी पाहू शकता की ज्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेले, त्या महाप्रसादाच्या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी लाखो हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला, वृद्ध महिला, बाल असे सर्वजण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणाहून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत. या सर्वांची व्यवस्थितरित्या ज्यांनी व्यवस्था केलेली आहे, व्यंकट महाराज स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही त्यांचे भक्तगण सुद्धा आहेत. आपण जाणून घेऊया या ठिकाणी की ह्या ठिकाणी जे स्वयंसेवक आहेत यांनी गेल्या 7 दिवसापासून आणि त्याच्या अगोदरही गेल्या 15 दिवसापासून या ठिकाणी खूप मेहनत करत आहेत. मी सर्वांचं सर्वप्रथम पुन्हा एकदा सर्व स्वयंसेवकाचं Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचं खरंच अभिनंदन करतो, कौतुक करतो. कारण एवढा वेळ स्वतःच्या घरच्या कार्यक्रमाला कुणी देत नाही. हा सार्वजनिक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी दिवस रात्र तीनही प्रहार या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण जाणून घेऊया या ठिकाणी हा जो कार्यक्रम झालेला आहे या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये आपण थोडक्यात काय काय सांगू इच्छिता?
हा या भूमीमध्ये, या दत्तधाम भूमीमध्ये हा जो कार्यक्रम झालेला आहे तो ऐतिहासिक अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. अगदी महाराष्ट्रामधला पहिल्या नंबरचा कार्यक्रम आहे. कारण कार्यक्रम होतात, परंतु या ठिकाणी आतापर्यंत 15 लाख भाविक भक्तांनी आणि बापूंच्या अनुयायांनी या ठिकाणी महाप्रसादाचा आनंद घेतलेला आहे. आणि कीर्तनाचा कार्यक्रम तर या ठिकाणी चालूच आहे दररोजच्या दररोज, परंतु आपल्या राज्याच्या बाहेरचे सुद्धा या ठिकाणी जे संत मंडळी आहे, महात्मे मंडळी आहे, त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावलेली आहे आणि या तालुक्यातल्या नव्हे या पंचक्रोशीतल्या लोकांना या ठिकाणी त्यांनी पावन केलेलं आहे.
आपण स्वयंसेवकाच्या बाबतीमध्ये काय सांगू इच्छिता?
या ठिकाणी शिवमहापुराण कथेसाठी जवळपास 3 वर्षापासून बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांची तयारी चालू आहे. या ठिकाणी प्रत्येक गावातले, आजूबाजूच्याच नाही तर जवळपास या 2-3 जिल्ह्यातले, बाहेर राज्यातले सुद्धा, तेलंगणा असो, आंध्र प्रदेश असो, महाराष्ट्रातून असो, लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत आणि हजारो स्वयंसेवक या ठिकाणी कामाला लागलेत. मग महिला असो, पुरुष असो, आणि असं कुणालाही काम सांगायची गरज पडत नाही. मनातून इच्छा आहे लोकांची काम करण्याची, उमेद एवढी मोठी आहे की कुठल्याच गोष्टीची काही कमतरता नाही. जवळपास सकाळी 7 वाजतापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेवण चालू आहे. नुसतं एक नाही तर सगळेच आयटम आहेत. इथं शिरा आहे, बुंदी आहे, वरण भात, चपाती, भाजी, असं कुठेही कमतरता नाही. आणि विशेषतः म्हणजे कुठेही हॉटेल लावलं नाही महाराजांनी, कुठेही काही नाही. 100% अन्नदान या ठिकाणी होत आहे आणि या अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असे बाबाचं म्हणणं आहे. आणि कंटिन्यू हे अन्नदान चालू आहे प्रक्रिया, आणि अशीच ही निवांत सेवा चालू होणार आहे.
आपण इथं काय सांगू इच्छिता स्वयंसेवक म्हणून थोडक्यात सांगू?
मी स्वयंसेवक म्हणून सतत 7 दिवस झाले या ठिकाणी सेवा करत आहे. माझा व्यवसाय सोडून महाराजांचा आदेश सर्वांना फक्त आदेश एवढाच आहे की हा कार्यक्रम सर्वांना आहे, माझा एकट्याचा नसून सर्वांचा आहे. आपण येऊन सर्वांनी मनोभावे या सेवा करावी. आम्ही सतत 24 तास या ठिकाणी आम्ही आमच्या बोटा बुजुर्गच्या वतीने आमचे स्वयंसेवक जवळपास 100 लोक, महिला आणि पुरुष सेवा करत आहोत.
धन्यवाद. आपण पुन्हा जाणून घेऊया या ठिकाणी
भोजन कक्षाच्या दोन्ही भोजन कक्षाचे प्रमुख आहेत.
आपल्यासोबत भोजन कक्षाचे प्रमुख आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ह्या ठिकाणी जे नियोजन लावण्यात आलेले ते कशा पद्धतीने.
सर, सकाळी 6 वाजेपासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत जेवण आणि चहाची व्यवस्था, फराळाची व्यवस्था हे सगळं भरपूर चालू आहे. दररोजचे 1.5 लाख 2 लाख पब्लिक या ठिकाणी जेवत आहेत सर. आणि आमची बापूचा आदेश आम्ही पाळून तिथे आम्ही 7 दिवस सेवा केली आहे. दोन्ही पेंडाल पुरुष आणि स्त्रीची आणि दोन्ही सांभाळलेले आहे सर. धन्यवाद.
धन्यवाद. मी सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या सर्व जणांचं मी माझ्या Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी व्हावे एवढीच इच्छा करतो. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम, व्यंकट स्वामी महाराज की. ज्या व्यंकट स्वामी महाराजांनी खरंच आज जो योग घडून आणलेला आहे हा अविस्मरणीय आहे. भविष्यामध्ये पुन्हा त्यांना परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की पुन्हा त्यांना जास्त वेळ मिळो आणि ह्याही पेक्षा मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना जे हात बळकट करो. आणि हे स्वयंसेवक आज 10 आहेत, या 10 सोबत अजून 100 स्वयंसेवक येतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी तरुणी सुद्धा, महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी काउंटर सांभाळत आहेत.